काटापदरीच्या साड्या किंवा आपण म्हणतो पैठणी कन्सेप्ट, शालू पॅटर्न, खूप सर्व व्हरायटीज अपडेट झालेल्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता एकापेक्षा एक असे सुंदर आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. जसं का हा नेक्स्ट आर्टिकल टोटली चेक्सिंग कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असे फिगर मोठे तुम्हाला त्याच्यात मिळणार आहे. ब्रॉड असा बॉर्डर, ड्युएल कलर मध्ये तुम्हाला हा पूर्ण कन्सेप्ट मिळतोय आणि फॅब्रिकची गोष्ट करू ना तर खूप स्मूथ आणि सॉफ्ट असा कपडा याचा तुम्हाला मिळणार आहे. सिल्वर जरी आहे, गोल्डन जरी आहे, कॉपर जरी आहे, या टाईपचे तुम्हाला वेगवेगळे कन्सेप्ट सुद्धा मिळणार आहेत. मीनाकारी बुटे पाहिजे असतील. महाराष्ट्रात सध्या लग्नांची सीझन जोरात चालत आहे आणि लग्नांच्या सीझन मध्ये या टाईपच्या काटापदरांच्या साड्यांची जी डिमांड असते ना ती खूपच जबरदस्त असते. म्हणजे आता शॉपमध्ये जर हे कलेक्शन अपडेट करायचं असेल तर प्राइस रिझनेबल हवी, ज्याच्यात तुम्ही चांगल्यापैकी मार्जिन कमवू शकाल आणि त्याच्यात ही क्वालिटी जी आहे ना ती प्रीमियम असली पाहिजे, जेणेकरून कस्टमर्सला ती आवडायला हवी. तर तुम्ही पाहू शकता पर्णिका इंडियामध्ये काटापदरीच्या साड्या किंवा आपण म्हणतो पैठणी कन्सेप्ट, शालू पॅटर्न, खूप सर्व व्हरायटीज अपडेट झालेल्या आहेत. वन बाय वन कलेक्शन दाखवणार आहे. जसं की हे फर्स्ट तुम्ही पाहू शकता ऑर्गेन्झा विथ शिमर आहे. बॉर्डर तुम्ही याचा पाहू शकता, पूर्ण मीनाकारी बुटांचा हा चौडा असा ब्रॉड असा बॉर्डर तुम्हाला मिळतोय. ऑल ओव्हर साडी छान असे बुटे मिळतात. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत ब्लाऊज तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. म्हणजे तर ह्या टाईपचे कन्सेप्ट. आणि आजच्या व्हिडिओची स्पेशलिटी सांगू ना, थ्री डबल नाईन पासून सेव्हन डबल नाईनच्या रेंज मधले हे सर्व आर्टिकल्स, कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला एकापेक्षा एक मिळणार आहेत, डिझाईन पॅटर्न तुम्हाला एकापेक्षा एक मिळणार आहेत आणि फॅब्रिक सुद्धा तुम्हाला ऑर्गेन्झा किंवा मग तुम्हाला या टाईपचे सिल्क, प्युअर सिल्क मध्ये व्हरायटी मिळणार आहे. आता तुम्ही पाहू शकता एकापेक्षा एक असे सुंदर आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. जसं का हा नेक्स्ट आर्टिकल टोटली चेक्सिंग कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असे फिगर मोठे तुम्हाला त्याच्यात मिळणार आहे. ब्रॉड असा बॉर्डर, ड्युएल कलर मध्ये तुम्हाला हा पूर्ण कन्सेप्ट मिळतोय आणि प्रत्येक आर्टिकल मध्ये मिनिमम चार कलर चार्ट तर असणारच आहेत आणि मॅक्सिममची गोष्ट करू तर सहा, त्यापेक्षा जास्त नाहीच मंडळी. तर तुम्ही पाहू शकता एकापेक्षा एक सुंदर असे आर्टिकल्स आहेत. आता एक्झॅक्ट प्राइस जाणायची असेल तर काय करायचंय, स्क्रीनवर नंबर चालत आहे मंडळी, कॉल करून इन्क्वायरी करू शकता. व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करून तुम्ही सीओडी द्वारे घरी बसल्या बसल्या सुद्धा व्हरायटी तुमची ऑर्डर करू शकता. जर पॉसिबल नसेल सुरतेला येणं, व्हिजिट करणं पर्णिका इंडियाला, तर आणि सीओडी थ्रू व्हरायटी मागवायची असेल ना तर थर्टी पर्सेंट पेमेंट अगोदर करायचं आणि उरलेले सेव्हन्टी पर्सेंट पेमेंट पार्सल जेव्हा तुम्ही रिसीव्ह करणार ना तेव्हा. बाकी व्हरायटी तुम्ही पाहू शकता, आफ्टर वेअर लुक तुम्ही पाहू शकता साड्यांचा खूपच सुंदर असणार आहे. आणि काटापदराची साडी याचा अर्थ हा नाही की फॅब्रिक कडक असणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप स्मूथ आणि सॉफ्ट असा कपडा असणार आहे या साड्यांमध्ये. आणि आर्टिकल तुम्ही पाहू शकता आफ्टर वेअर जबरदस्त असा लुक देणार आहे. लग्न घर आहे, देण्या घेण्यासाठी साड्या पाहिजे असतील तरी सुद्धा तुम्ही हे आर्टिकल्स ऑर्डर करू शकता, परचेस करू शकता, कारण प्राइस यांची टोटली पॉकेट फ्रेंडली म्हणजे की ऑलमोस्ट factory रेटमध्ये हे तुम्हाला कन्सेप्ट इकडनं अवेलेबल होतात. हेवी रिच लुक पल्लू तुम्हाला मिळत आहे, टसल्स वगैरे तुम्हाला मिळणार आहेत. प्रॉपर सिक्स थर्टीचा कट प्रत्येक साडीत असणार आहे मंडळी. आणि कलर कॉम्बिनेशनची गोष्ट करून आता तुम्ही पाहू शकता हा next article pink with dark green, खूप सुंदर असा कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. पदर तुम्ही पाहू शकता छान असा असणार आहे, बॉर्डर खूप सुंदर असा हेवी असा मिळणार आहे मंडळी. आणि फॅब्रिकची गोष्ट करू ना तर खूप स्मूथ आणि सॉफ्ट असा कपडा याचा तुम्हाला मिळणार आहे. आणि या टाईपचे आर्टिकल जर तुम्ही शॉपमध्ये अपडेट करतात ना तर एकदा जर कस्टमर तुमच्या दुकानात घेऊन गेला ना तर तो दुसऱ्यांदा नक्की व्हिजिट करणार आहे. त्या टाईपची ही व्हरायटीज आहेत मंडळी. तर या सीझनमध्ये जर डबल प्रॉफिट कमवायचं असेल ना तर जुळावं लागणार एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट बरोबर, आणि ती म्हणजे कुठली तर parnika india. तुम्ही पाहू शकता parnika india तुम्हाला प्रीमियम व्हरायटी factory रेटमध्ये मिळत असते, जेणेकरून तुम्ही चांगल्यापैकी प्रॉफिट तुमचा कमवू शकणार, मार्जिन तुमचा कमवू शकणार. बाकी जरीमध्ये सुद्धा कन्सेप्ट मिळणार आहे, जसं की सिल्वर जरी आहे, गोल्डन जरी आहे, कॉपर जरी आहे, या टाईपचे तुम्हाला वेगवेगळे कन्सेप्ट सुद्धा मिळणार आहेत. मीनाकारी बुटे पाहिजे असतील, बुटा कन्सेप्ट पाहिजे असेल किंवा झाल पॅटर्न मध्ये कलर कॉम्बिनेशन पाहिजे असतील तर तेही तुम्हाला तिकडनं अवेलेबल होणार आहेत. बाकी व्हरायटीज तुम्ही पाहू शकता, एकापेक्षा एक आहेत. कलर चार्टची गोष्ट करू तर लाईट डार्क डस्टी पेस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट सुद्धा अवेलेबल आहेत. तर जर पॉसिबल असेल तर व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस तर मेन्शनच आहे मंडळी. होलसेलर आहात, डीलर आहात किंवा लहान अशी दुकान आहे, न्यूली बिझनेस स्टार्टअप केलेला आहे आणि म्हणजे शोधत आहात अशी एखादी फर्म जिथे तुम्हाला प्रत्येक व्हरायटी तुमच्या एरियात विकली जाईल अशी असणार आहे, तर तुम्ही नक्की parnika indiaला व्हिजिट करू शकता, कारण parnika india surat station पासून मात्र पाचशे मीटरच्या अंतरावर आहे.